खासदारांना घरी बसवा, अन्यथा जिल्ह्यातील सहकारी संस्था संकटात येतील, अजितराव घोरपडे सरकार यांची टीका. शासनाचे शेतकऱ्यांविषयीचे धोरण चुकीचे, यासाठी परिवर्तन घडवून आणण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. miraj वृत्त सविस्तर वृत्त असे की माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार स्वतः मैदानात उतरून sangli जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवण्याचा चंग त्यांनी बांधला आहे. केंद्र सरकार हे शेतकरी विरोधी शासकीय धोरणे राबवत असल्याने शेतकरी संकटात असे यावेळी ते म्हणाले. miraj येथील शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. अपक्ष उमेदवार विशाल दादा पाटील यांच्या प्रचारार्थ शेतकरी विकास आघाडीतर्फे मोठा शेतकरी मेळावा miraj येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी शेतकऱ्यांना आवाहन करत त्यांनी केंद्र सरकारवरही निशाणा साधला. शेतीमालाचे दर, वीज बिल, पाणी योजना, शेतकऱ्यांच्या मालांचा भाव यावर नाराजगी व्यक्त करत देशात व sangli जिल्ह्यात परिवर्तन घडवण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं आहे. खासदार हे निष्क्रिय असल्याने गेल्या दहा वर्षात शेतकरी व शेतीमालासाठी किंवा शेतकऱ्यांचे कोणतेही प्रश्न सोडवण्यास ते पुढे आले नाहीत. ते अपयशी ठरलेले खासदार आहेत. त्यांना पुन्हा निवडून दिला तर जिल्ह्यातील सहकारी संस्था धोक्यात येतील. त्यामुळे या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवून विशाल पाटील यांना निवडून आणण्याचं आवाहन ही घोरपडे सरकार यांनी केलेले आहे. miraj अजितराव घोरपडे सरकार यांना मानणारा मोठा शेतकरी वर्ग व कार्यकर्त्यांचा मोठा गट आहे. या भागांमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, पाणी प्रश्न, म्हैसाळ, ताकारी योजना अशा विविध प्रकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अडीअडचणी यापूर्वी त्यांनी सोडवलेले आहेत. यामुळे miraj पूर्व भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. sangli जिल्ह्याला बंड पुकारणे हे काही जिल्ह्याला नवीन नसून अन्याय झाला की बंड पुकारावं लागते आणि बंड पुकारल्यावरच जनताच पाठीशी राहते. जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. सांगलीमध्ये विशाल पाटील यांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवणार आहे, असे यावेळी ठामपणे अजितराव घोरपडे सरकार म्हणाले. माजी नगरसेवक अयाजभाई नायकवडी यांनीही miraj पॅटर्न म्हणजे काय याची पोलखोल करत miraj पॅटर्न म्हणजे नेमका काय तेही पटवून सांगितले. वसंतदादा घराण्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय आम्हाला मान्य नाही. वसंतदादा घराणे हे सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जिल्ह्याला विकासाकडे घेऊन जाणारे आहे. यामुळे आम्ही वसंतदादा यांच्या वारसदारांना भरघोस मताने निवडून देऊ असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. मिरजमधून मोठ्या मताधिक्याने विशालदादा पाटील यांना निवडून आणण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या मेळाव्यास राजवर्धन घोरपडे, बाळराजे सरकार, सदानंद कबाडगे, अयाजभाई नायकवडी, सुभाषतात्या खोत, शंकर गायकवाड, शिवाजी अण्णा पाटील, अण्णासाहेब कोरे, बाबगोंड पाटील, विज्ञान माने, अमृतराव सूर्यवंशी, सुलेमान मुजावर, मनोज नांद्रेकर, डॉक्टर प्रमोद वाघमारे, साजिद अली पठाण आदींसह miraj पूर्व भागातील शेतकरी विकास आघाडीचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
की ज्या दोषाने आणि ज्या क्लेशाने हे सगळे miraj पूर्व भागातील कार्यकर्ते, शेतकरी त्या काळात पंच्याण्णवच्या काळात मोठ्या ईर्ष्येने हे सगळं परिवर्तन घडवून आणण्यासाठी कामाला लागले. त्याच ईर्ष्येने या सात तारखेपर्यंत काम करावं आणि हक्काने हे मतदान घडवून आणून हे परिवर्तन घडवून आणा आणि या जिल्ह्याला वाचवा. ते मोदीचं ते दिल्ली ते काय व्हायचं ते दिल्लीत होते ते, पण इथलं गंडांतर माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं आहे. विशाल दादा निवडून यायलाच पाहिजेत कसल्याही परिस्थितीत. आणि एकदा हा sangliचा आवाज हा दिल्लीत घुमला पाहिजे लोकसभेत. अनायसा लोकसभा ही नवीन बांधली गेलेली आहे, त्यामुळे नवीन लोकसभेच्या इमारतीत नवीन खासदार sangli जिल्ह्याचा विचार मांडताना आपल्याला पाहायचा आहे. दहा वर्ष तर फुकट गेली, आवाजच निघाला नाही. कंठातून जो आवाज निघाला हा फक्त स्वार्थासाठी निघाला, पण आता शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी हा आवाज दिल्लीत निघाला असेल तर हे सात तारखेचा निकाल लागला पाहिजे. शासकीय धोरणातून शेतकऱ्यांच्यावर जो अन्याय व्हायला लागला आहे, विजेचा प्रश्न आहे, मार्केटचा प्रश्न आहे, शेतमालाच्या दराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी काही साधनसामुग्री लागते त्याच्यावरची जी एस टी आहे, त्या जी एस टीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर हे प्रश्न थांबवण्यासाठी खरं म्हणजे खासदारांनी प्रयत्न करायला पाहिजे होते, पण दुर्दैवाने ते काही प्रयत्न अजिबात झाले नाहीत. आता या शासनाला नवीन खासदाराच्या माध्यमातून धडा शिकवून आम्ही हे शासन ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एवढ्यासाठी हे सगळी संघटना परत एकदा जमा केली आहे. ही आमची जुनीच संघटना आहे, नवीन नाही आहे, पण आज पुन्हा या ठिकाणी बोलवलं त्याला कारण हे आहे. कोणत्या प्रामाणिकपणाने राजकारण झालं पाहिजे हे सांगण्यासाठी या ठिकाणी, आणि तेच खऱ्या अर्थाने कायमस्वरूपी आहे. पंच्याण्णव साली एक परिवर्तन झालं, त्या परिवर्तनातून पाणी तुमच्या शेतापर्यंत आलं, पण ते जे काम झालं ते काम आता तुमचं कुणी काढून घेणार नाही. इतकं मोठं काम आणि इतकं परफेक्ट काम झालं. आज उत्पन्नाचं साधन तुमच्या बरोबर आहे. याच पद्धतीने आता या शेती उद्योगाला पुष्टी देण्यासाठी, शासनाचं धोरण बदलायला येण्यासाठी शासनच बदलूया, एवढं शेवटचं काम करूया अशी मी आपल्याकडे विनंती करतो. आपण सगळेजण मोठ्या नाही, या वल्गना करत बसण्यापेक्षा फक्त ज्या शासनात खासदार आहेत त्यांचे चुकीचे जे निर्णय आहेत, मग तो विजेचा प्रश्न असेल, शेतमालाच्या दराचा प्रश्न असेल, बाजार समित्यांच्या निर्णयाचा प्रश्न असेल, एवढे जरी थांबवले असते तरी फार काम झालं असतं. हे बाकीचं काय फार मोठं कुठलं काय करायची गरज नाही. फार अवघड नावं आणि संस्कृतमधले नावं घेऊन दिशाभूल आमची करू नका. जे काय
आलेले आहे.
त्यामुळं कोणत्याही स्थितीमध्ये काही इकडलं इकडं पर्वत होईल, पण विशाल दादा हे प्रचंड मताने खासदार होतील अशी स्थिती त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे.
नाही, जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले तर मग सक्रिय व्हायचं काही कारण नाही, पण शेतकऱ्याचे प्रश्न जर सुटले नाहीत तर त्या प्रश्नासाठी नक्कीच रस्त्यावर यावं लागेल, सक्रिय व्हावं लागेल आणि त्याला मी काही मागं सरकणार नाही.
हाती एकत्रित येणारे miraj पूर्व भागातले आपण सर्व बंधू, सरकार एका गोष्टीतून.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.